मित्रांनो, ह्या जोडीचा व्यवहार बघूच आपण. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही चंदू भाऊंच्या दावणीवरची एकच नंबर क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल त्यांच्याकडं. चंदू भाऊ, हे कसे आहे दाताला?
चार चार दात.
हे चार चार आहे का? तर मित्रांनो, ही क्वालिटी पण पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. दाताला फक्त चार चार आहे. रामराम मंडळी, the great farmer आहे यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण मार्केटात येत नव्हतो, पण आज तर तुम्हाला अठरा जूनचा मी नामपूर बैल बाजार दाखवतो मित्रांनो. एकच नंबर चंदू भाऊंच्या दावणीवर आपण पाहू शकता, एकच नंबर खिल्लारी. आजच्या पूर्ण दावणी आलेल्या जोड्या दाखवणार आहे. बाजार भाव पण बघू, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक नंबर क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे. तुम्हाला पूर्ण जोड्या दाखवतो मित्रांनो, आपण जोड्यांचा व्यवहार पण पाहू, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोन व्हिडिओ बनवले दोन भागामध्ये, एक चंदू भाऊंचा आणि इतर दावणींचा पण बनवला आहे. तर मित्रांनो, आजच्या पूर्ण जोड्या दाखवतो तुम्हाला. एकच नंबर क्वालिटीच्या जोड्याला चंदू भाऊंच्या दावणीवरती.
त्याला वाटला मारी तर काय असं
हो हो
ये तिकडे घे रोड सरका बाजू थोडे थोडे राहून तिकडे वड.
चंदू भाऊ, दाताला वगैरे कसे आहे?
सहा सात जाते ना.
सहा सात दाती आहे का दोघं? तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर यांच्या दावणीवरती. दाताला सहा सात दाती आहे. सांगायला किंमत वगैरे कशी?
एक लाख एकाहत्तर हजार.
एक लाख एकाहत्तर मागितला गेले का?
पाहू राहिले बदलावर
चालू आहे का बदल्यावर व्यवहार चालू आहे का?
या या. एक एकाहत्तर, एक लाख एकाहत्तर.
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही व्यवहार एकच नंबर आहे जोड. ही क्वालिटी फक्त तुम्हाला चंदू भाऊ यांच्या दावणीवर बघायला भेटेल मित्रांनो. ते जोडीचा व्यवहार जमासारखा तर जमलेलाच वाटतं. तर आजचा तुम्हाला मी अठरा जूनचा नामपूर बैल बाजार दाखवतो. बाजारातील एकच नंबर जोड्या.
पुढं फायदा आहे,
आजचा व्यवहार जमायसारखाच व्यवहार पाहू आपण कितीला होतो, थोड्यावर ना राहिलेला आहे.
पुढला फायदा पाहायचा बाबा.
आज दिले दहा पंधरा हजार तुला माहिती आहे ना, एक
भाऊ दाताला वगैरे कसे होते रे? चार चार होते का? तर मित्रांनो व्यवहार बघूच आपण, थोड्यावरनं बाकी आहे, जमायसारखाच व्यवहार आहे
एक रुपये सर नाही पुन्हा कितला दोन दोन साल द्यायचो आपण दहा सालदार बदलू, टेन्शन नाही. ए अंडर तेवढा बैल थोडी इकडे, तो बैल इकडे सोड. सालदार बैल टेन्शनच नाही त्याला डायरेक्ट विषयच नाही. ए अंडर तेवढा बैल.
तूच बोल ना पूर्ण. तर मित्रांनो जोडीचा व्यवहार झालाच आहे, आपण विचारू. तर
ए आणि इकडे नाही राहू
मित्रांनो व्यवहार झालेलाच आहे. हा चंदू भाऊ कितीला गेली जोडी?
एक बैल बदला एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार लाख. कोणी यांनी घेतली का?
या
नमस्कार काय, कुठले आपण? कळवण. तर मित्रांनो पाहू शकता कळवण तालुक्यात ना असो या दूरदूरचे बरेचसे व्यापारी आपलं बरेचसे गिराईक येतात चंदू भाऊंच्या दावणीवर. एक नंबर क्वालिटीच्या तुम्हाला जोड्या बघायला भेटेल त्यांच्याकडे. नाव गाव काका आपलं?
रवींद्र बाबा देवरे.
देवरे. तर मित्रांनो एकच नंबर पाहू शकता तुम्ही. काका थोडी पुढं हो ना. त्यांची ही जोडी पटलेली झालेलाच व्यवहार.
शांत बस.
इतर व्यवहार मी तुम्हाला दाखवतोच मी.
अरे काय बोल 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 काय म्हणतो? अरे अरे एक शब्द बोला नाही, नाही रे, वही घ्या. बोल काहीच बोला नाही, एक शब्द बोला नाही. एकसठ हजार. नाही रे नाही रे, एकसठ नाही होत. नाही रे नाही रे, एकसठ नाही पडत. नाही रे
मित्रांनो झालेला बैल बदलाचा व्यवहार एकसष्ट हजार रुपयाला.
इकडे आण रे, इकडे गेले. बस बस उभा राहू द्या, बस बस.
चंदूभाऊ झाला व्यवहार कितीला?
हो झाला झाला. एकसठ हजार आणि दोन बैल बदलाय.
बैल बदला एकसष्ट हजार.
एक लाख रुपयाचे बैल आहे त्यांच्या बदले.
एक लाख ब बदल्याचे एक लाख म्हणजे एक लाख एकसष्ट हजारला जोडी धरल्या गेली.
एक लाख पंचवीस ला घेतलेली होती त्यांनी, ते आता इकल एक लाखाला
हां हां हां. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर झालेला व्यवहार आहे.
यांनी घेतले. यांचा इडो काढ या पुढे.
या बाबा नमस्कार. बाबा नमस्कार म्हटलं. कुठले आपण? कुठले? जाडगाव. मित्रांनो पाहू शकता यांनी घेतलेले. कितीला झाला व्यवहार पूर्ण?
हेवर बैल देणे.
बैल देऊन एकसष्ट हजार. तर मित्रांनो एक एक लाख एकसष्ट हजारला ही जोडी पडलेली त्यांना. पाहू शकता त्यांचे पण एक लाखला धरल्या गेलेले. क्वालिटी एकच नंबर आहे. आजचा नामपूर बैल बाजार अठरा जूनचा नामपूर बैल बाजार आहे. क्वालिटी एकच नंबर आली चंदूभाऊच्या धावणीवरची. जोडीचा व्यवहार. तर मित्रांनो चंदूभाऊच्या धावणीवर ह्या जोडीचा व्यवहार चालूच आहे. आपण बघू शकतो ही क्वालिटी एकच नंबर आहे.
हो, दाताला वगैरे कसे होते रे? सहा सहा आहे ना दोघं? कामाला वगैरे सर्व चालू आहे. तर मित्रांनो, पप्पू भाऊ चंदू भाऊंच्या दावणीवरती एकच नंबर आहे. पण ही क्वालिटी पाहू शकता. आजचे झालेले पूर्ण व्यवहार दाखवलेले आहे मी व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला.
अरे एक लाख
बरं पंच्याहत्तर.
आपण घेऊ आले की नाही वासरा आता त्यातला सर्वात आम्ही दुकानी बोलली
देतो काय?
नाही बापू त्यांना नाही ऐकत ना नको.
चला चल इकडे जा.
तर मित्रांनो, ऐंशीला मागितले त्यांनी.
नाही गरीब माणूस आहे, बातमी बातची त्या गरीब माणूस इकडे या.
नाही नाही, काहीच पुरात नाही. एक रुपया बी तुम्हाला नाही, एक रुपया बी पुरात नाही.
जेवणार जेवणार देतो ना.
नाही नाही, एक रुपया बी कमी नाही होणार.
जाऊ दे, राहू दे. या अंको हजार वर
मग आजारसाठी अपमान करतो का संजय तुम्ही?
झाले वाटवा त्यातली तू भाडं थोडीशी पावतीशे
नाही नाही सर्व खरं की नाही ना, आपण
रिक्षाला चालणार त्या पहिले द्या
आपण जेवायला नाही
हजार वर ना.
व्यवहार चालूच आहे, आपण पाहूच.
ओ बाबू शेठ इकडे या बरं. अ इकडे या बरं. कशा होतील फायनल? अ कशा होतील फायनल? बोला बोला फायनल. आपल्या हाईच जाते दादा जाऊ द्या जाऊ द्या.
नाही
ये इकडे इकडे नाही इकडे या. तुमले बी नाही येतच पंच्याण्णव नव्वद.
काय मग तुकडे सव्वा लाख एक लाख वीस हजार किंमत सांगितली तुम्ही.
आहे का तुम्ही गरीब माणूस आहे पहिले बी तुमले
हा मावडं लक्षात ठेवा. गरीब नाही आज की ना तर दहा वर्ष पेन्शन नाही, कवळा बैल निबर नाही, निबर घेणार तर दोन वर्ष मागे पैसा घालणार. हा नाही
थांब राहू दे, थांब ना आता गिनी चालणार त्याची लोट धरा. चला ना हात आला तू हात ते धाव
नको नको संजू, संजू नको.
जाऊ द्या दोन वर ना द्या पहिला तुम्हाला वा मग अहो इकडे या, पळू नका तुम्ही बी घेणार सोन्याचे सोन्याचे गिराईक द्या
राहुल बोलाव, राहुल बोलाव रे. दावण ना दोन किती घ्या, दावण ना दोन. राहुल आता आहे भाऊ
बरं का. सोनं गिराईक शे सोडू नका.
सोनं पहिलंच सोनं शे, पहिलंच सोनं शे.
हं बोला फायनल बोला.
मित्रांनो, व्यवहार थोड्यावरनं बाकी मागितल्या गेलेले.
नाही ते त्याला वरणा दिशा
मग दोन कमी देशील ना वर बाकी
हे देतच का तुम्ही? हा दगाड ना हात दगाड द्या नका द्या. हजार रुपये आमले भाडं सोडावा ते जाऊ द्यावा बस.
कुठे कुठे
टोकन कमी ना तटे तटे
कुठे चौकानी कुठे पण माझं मोकळं सांग ना, नको सर्वातले आपलं दे ना, मोकळं सांग ना सर्व सर्व सर्वातले मोकळं ऐकू दे ना सर्वातले.
हे बा तुम्ही तुमल्या दाद्या नव्वद हो तुमल्या बी नव्वद दाद्या साड्या भट्टाला बैल देतच.
बोला. अरे मोकळं सांग.
कवडाले कवडाले त्यांना कवडाले मग सर्वांनी ऐकू दे ना सर्वांनी.
देतास का पंच्याऐंशी ना बैल देतस का? पंच्याऐंशी ना बैल देतस का शिवा? बस बस जा देवा पावती करा वा वा जावा जा देवा
काय ते पंच्याऐंशी हजार सहा सात हजार बैल पंच्याऐंशी हजार काय
जा द्या जा द्या दे ना पक्क बेन दे रे वा द्या बैल द्या पक्क द्या बांद्रे साईडला वर अरे ए बोल नाव का विचार घ्या फोटो मा.
तर मित्रांनो व्यवहार झाल्यासारखाच आहे. तर मित्रांनो व्यवहार थोड्यावरूनच बाकी आहे.
एवढं बाई पोचतेच मग उल्ले उल्ले शिंग तुला जे उल्ले उल्ले शिंग लागतं उल्ले उल्ले शिंग तुला जे उल्ले उल्ले लागतात ते उल्ले उल्ले
ही क्वालिटी फक्त तुम्हाला चंदू भाऊ यांच्या दावणीवर बघायला भेटेल. दावणीचा मी इतर जोड्याचा बी व्हिडिओ बनवू लागतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इतर जोड्या तुम्हाला दाखवतोच मित्रांनो. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे सर्व. इकडे सिंगलचा व्यवहार चालूच आहे.
वर इकडे वर पुढे वर
तर मित्रांनो व्यवहार व्यवहार झालेलाच आहे, जमासारखाच होता.
तू पुढे जाऊ दे जाऊ दे
तर मित्रांनो बैल बदला व्यवहार झालेलाच येतो.
तू बाकी काही म्हणू नको बैलच ना बैल नंबर पुन्हा कर तेवढं लहान बाळा विचार सोडा मार्काना बारा पुन्हा करा तेवढं लहान बाळा त्याला सोडा.
मित्रांनो व्यवहार झालेलाच आहे, तुम्ही बघू शकता, एकच नंबर.
मार्काना बारा मग विषय नाही घ्या.
चंदू भाऊ कितीला गेला?
एक लाख एक्केचाळीस हजार
एक लाख एक्केचाळीसला. तर मित्रांनो पाहू शकता एकच नंबर. दाताला वगैरे कसे होते हे?
सहा सात आठ हम्म यांनी घेतले.
सहा होते ना. तर मित्रांनो एक या काका इकडं. नमस्कार काका, कुठले आहे तुम्ही?
एकलर कळवण तालुक्यातलं.
कळवण तालुक्यात. तर मित्रांनो आपण नाम नामपूर मार्केटमध्ये बघू शकता कळवण तालुक्यात. गॅरंटी वगैरे काय दिली आहे?
सगळे कामाची गॅरंटी गरीब बशा मार्काना
बशा मार्क्याची बोली मित्रांनो. या दावणीवर तुम्हाला सगळं बशा मार्क्याची वगैरे आपल्या काही बागलन खांद्याच्या भागातील सर्वात जा मोठा बैल बाजार आहे. एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला इथं बघायला भेटेल. बोली वगैरे आले चंदू भाऊ यांच्या दावणीवर आला तर तुम्हाला एकच नंबर क्वालिटीच्या सर्व जोड्या बी दाखवल्या, इतर जोड्या बी दाखवतो मित्रांनो. तर हा व्यवहार झालेलाच एक लाख एक्केचाळीस हजारला पाहू शकता तुम्ही.
करा जेवढं लहान बाळ त्याला सोडा सर्वात लहान बाळ थोडंफार गरीब आहे, त्याला पुस्तकाला पैसे द्या नाही पैसे एवढे गरीब आहेत ते. हा
हो घेतला घेतला. दुसऱ्या जोडीचा पण व्यवहार चालूच आहे, एकच नंबर.
बरं एक दहाला एक दहाला आणि एक पंधराला कोणते घेतो लाव तिन्ही जाऊ बोल आता कोण सोड ए. ए, तिन्ही जाऊ लाव. तिन्ही जाऊ नाही त्याला सोडून ते आणू नको तिघं घेऊन जाय तिकडे सोडून सोड बाई आणू नको तिघं सोड तुला जे पटले ते दोन ठेवून बस.
मित्रांनो तिघं सोडले, तिघांपैकी जी जोडी बसली ती जे पटले ते.
बरं तुम्हाला कोणतं रे भाऊ, कोणते पटते तुम्हाला जरा ना एक दहाला हे ठेवायचे का एक जरा त्यांना तेच सांगतो कोणते पटते तुम्हाला हे जुगारचे बैल उलट हेच बाहेर राहतील बरोबर.
चलो ना तुम्हारी राह देखना.
वर जुगारचे बैल हेच बैल गर्दी चालू. दे याच्याकडे दे थोडं दोन मिनिटं पाहून घ्या.
सरका सरका बाजूला सरका बाजूला सरका. अरे दोन
मित्रांनो क्वालिटी बी पाहू शकता तुम्ही, चंदू भाऊंच्या दावणीवरची एकच नंबर आहे, पाहू शकता.
हा तुला कोणते घ्यायचे पाय आता? ये तो दोघं घ्यायचे, ते दोघं घ्यायचे. हा बरं चल, ठीक आहे बरं, ठीक आहे घेऊन जाय बस, ठीक आहे घेऊन जाय. बस चल, अजून काय सांगू सांग. ठीक आहे घेऊन जाय.
मग दाताला वगैरे कसे होते रे
जाऊ दे देवा घेत, जाऊ दे चल, जाऊ दे देवा.
चंदू भाऊ? कितीला गेली जोडी?
ही दोघं जर त्यांनी ठेवले तिघं घेऊन जाणार रे. एक दहाला दोघं, ते दोघं ठेवले तर एक पंधराला.
हा जी बसली ती ठेवणार आहे बुवा. एक पंधराला.
दोघं लाल जर ठेवले तर एक पंधराला, सफेद जर ठेवला तर एक दहाला आहे तिकडचे दोघं.
मित्रांनो पाहू शकता एकच नंबर क्वालिटीच्या होते. दाताला वगैरे कसे होते ते?
सहा सहा ते तिघं सगळ्या कामाला चालू आहे, सहा सहा ते तिघं तिघं.
ठीक आहे, सहा सात होते. कामाला वगैरे सर्व चालू होती का भाऊ?
हे दोघं ना, हे दोघं दिले एक लाख पंधरा हजार.
तर मित्रांनो इथं डन झालेले ते दोघं दिलेले गेलेले.
त्या दोघं बांध घ्या, एक बांध घ्या त्यांनी. जाऊ दे ते बांध. हे राहू दे बरं. पावती करावं लागेल ना, पोचून द्या, पोचून काय टेन्शन, पावती तर करून घ्या ना. पाहू दे. सहा सहा ते दोघं. एक लाख एक लाख पंधरा
ही एक पंधरा ना, एक लाख पंधरा हजारला मित्रांनो हा व्यवहार झाला. आजचे पूर्ण झालेले व्यवहार दाखवतोय मित्रांनो.
यांनी घेतले बाई.
या काका इकडे दोन मिनिटं
नाव सांग तुझं. ते आता ओढले ना तिघं बैलांनी एकत्र, त्याच्यामुळे.
या ना थोडं पुढं. नमस्कार, कुठले आपण? कुठले? अमरावती पाडे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही अमरावती वगैरे ना गिरायक येतात नामपूर मार्केटमध्ये चंदू भाऊंच्या दावणीवरती. नाव वगैरे आपलं, बोली वगैरे सर्व झालेली, कामा वगैरेची, कामाची रोशन भाऊ. मित्रांनो बोलीवरून व्यवहार झालेला, एक पंधराचा व्यवहार आहे.
ए, इकडे सहा दात्या.
तर मित्रांनो हा व्यवहार झालेला आहे. सिंगलच दिलाय का चंदू भाऊ?
हा सिंगल दिला, बैल बदला घेतला आणि एकवीस हजार, एकवीस हजार ना बैल बदला घेतला.
कितीला दिला? बैल बदला एकवीस हजार घेतला. हा बैल देऊन सव्वीस हजार. तर मित्रांनो क्वालिटी दाताला वगैरे कसा होता?
सहा दाते सहा दाते
साधाच होता का कामाला वगैरे? मित्रांनो क्वालिटी पाहू शकता. बैल बदल्याचा व्यवहार होता चेंजिंगचा. कुठे गेलाय आता?
हा नांदवण नांदवण.
नांदवण, साखरी नांदवनला. मित्रांनो पाहू शकता ही पण क्वालिटीच्या आजच्या पूर्ण जोड्या दाखवल्या, व्हिडिओ पूर्ण बनवलाच आहे. अठरा जूनचे जे काही नामपूर बैलचे उरलेले बैल आहे चंदू भाऊ यांच्या दावणीवरचे दाख मला ते दाखवतोच पूर्ण दावणचे आजचे बैल पूर्ण दाखवलं मित्रांनो. आजच्या आलेल्या जोड्यांचा व्यवहार पण मी दाखवलाच आहे.
क्वालिटी पाहू शकता, बऱ्याचशा जोड्या दिलेल्या आहे. आज चंदू म्हणतो दावणीवर व्यवहार तरी आठ ते दहा, सात ते आठ जोड्यांचा व्यवहार झालेलाच आहे मित्रांनो. व्यवहार पूर्ण दाखवलेले आहे मी. ज्या काही उरलेल्या जोड्या आहेत त्या दाखवतोय आत्ता. क्वालिटी तुम्हाला एकच नंबर बघायला भेटेल ती इथं
जेवणा बसतो काय करत सहा जाती रे.
पूर्ण ना.
हे कडदात करते दोघं, सहा सहा जाती एक नंबरचे, चार दात हा सहा दात.
तर मित्रांनो एक नंबरचे करतात साधा एकच नंबर क्वालिटी तुम्हाला जोड्या बघायला भेटेल इथं.
काल सात दहा बैल इकले, हे आज सात आठ दहा आज इकले दहा दहा.
हे दाताला वगैरे कसे होते समोरची?
हे बदलात आलेले
बदल्यात आलेले आहे का? तरी किंमत वगैरे कशी असेल त्यांची?
यांचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार का? मित्रांनो क्वालिटी बघू शकता, बैल बदला व्यवहार असो या काही असो, तर चंदू भाऊंच्या दावणीवर तुम्हाला एकच नंबर सर्व करून भेटेल. आजच्या दिलेल्या जोड्यांचा मी व्यवहार व्हिडिओ पण बनवला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अठरा जूनचा तुम्हाला मी आजचा पूर्ण नामपूर बैल बाजार दाखवला आहे, बाजारातील झालेले व्यवहार दाखवला आहे, दोन भागामध्ये व्हिडिओ बनवला आहे.